नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, MCC ऑल इंडिया कोटा राऊंड 1चा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण MCC ऑल इंडिया कोटा राऊंड 1चा कट ऑफ काय आहे 2024साठी ते पाहणार आहोत. त्यासोबतच आपण MCC ऑल इंडिया कोटा 2023च्या राऊंड 1चा कट ऑफ काय होता ते देखील या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला कम्पेअर करण्यासाठी सोपं जाणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग सुरुवात करूयात. बघा, सर्वप्रथम पहिल्या टेबलमध्ये राऊंड 1चा 2024चा कट ऑफ आहे आणि नेक्स्ट टेबलमध्ये राऊंड 1चा 2023चा कट ऑफ मेन्शन करण्यात आलेला आहे. तर आता आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहूयात. बघा, अनरिझर्वड कॅटेगरीसाठी 2024मध्ये राऊंड 1मध्ये मार्क्स होते 660 आणि ऑल इंडिया रँक होता 19,603. जर 2023शी कम्पेअर केलं तर राऊंड 1मध्ये अनरिझर्वड कॅटेगरीसाठी मार्क्स होते 618 आणि ऑल इंडिया रँक आहे 19,396. EWS कॅटेगरीसाठी 2024मध्ये राऊंड 1चा कट ऑफ आहे 654 मार्क्स आणि ऑल इंडिया रँक आहे 23,419. याला जर आपण कम्पेअर केलं 2023च्या राऊंड 1च्या कट ऑफशी तर EWS कॅटेगरीसाठी मार्क्स होते 613 आणि ऑल इंडिया रँक होता 21,591. OBC कॅटेगरीसाठी 2024मध्ये राऊंड 1चा कट ऑफ आहे 658 मार्क्स आणि ऑल इंडिया रँक आहे 20,281. याला जर आपण कम्पेअर केलं 2023च्या कट ऑफशी, राऊंड 1चा 2023चा जो राऊंड 1चा कट ऑफ आहे त्याच्याशी कम्पेअर केलं तर OBC कॅटेगरीसाठी मार्क्स आहेत 617 आणि ऑल इंडिया रँक आहे 19,977. SC कॅटेगरीसाठी 2024मध्ये राऊंड 1साठी मार्क्स होते 575 आणि ऑल इंडिया रँक आहे 1,05,676. याला जर कम्पेअर केलं 2023च्या राऊंड 1च्या कट ऑफशी तर SC कॅटेगरीसाठी मार्क्स होते 509 आणि ऑल इंडिया रँक होता 1,00,013. आता आपण जर पाहिलं ST कॅटेगरीसाठी 2024मध्ये मार्क्स होते 544 आणि ऑल इंडिया रँक होता 1,45,207. याला आपण कम्पेअर केलं राऊंड 1 2023च्या राऊंड 1शी तर ST कॅटेगरीसाठी मार्क्स होते 469 आणि ऑल इंडिया रँक होता 1,41,071. तर हे होतं राऊंड 1 2023चा आणि 2024चा कट ऑफ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जरूर शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.